नमस्कार. कोणत्याही अवतारात परमेश्वराने त्या त्या राज्यावर ताबा मिळवणाऱ्या राज्याला मुक्त केल्यानंतर त्याचा ताबा आपल्याकडे ठेवलेला नाही आहे. म्हणजे वालीचा वध केला आणि वालीचं राज्य सुग्रीवाकडे दिलं, नाही घेतलं रामायणामध्ये. पुढे लंकेत गेला, रावणाचा वध केला आणि रावणाच्या वधानंतर लंकेचा राजा म्हणून बिभीषणाची नियुक्ती केली, आपल्या ताब्यात नाही घेतलं. एवढंच काय, वनवासाला निघताना निषाद राजा गुहानं शृंगवेरपूरचं आपलं छोटंसं राज्य रामाला बहाल करण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते स्वीकारलं नाही, अजिबात स्वीकारलं नाही. म्हणजे कोणतंही राज्य असो स्वीकारलेलं नाही आहे. लक्ष्मण तर म्हणतोय की हे लंकेचं राज्य आपण ठेवायचं का, तेव्हा दिलेलं उत्तर फार छान आहे. अपि सुवर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. ही सोन्याची लंका असेल तरी ती मला नको आहे, कारण माझी जननी आणि जन्मभूमी मला त्यापेक्षा प्रिय आहे, मी तिथेच जाणं पसंत करीन. तसं भगवान श्रीकृष्णाने सुद्धा आपल्या अवतार कार्यामध्ये अनेक राजांचा खात्मा केला असेल तरीही त्या राज्यावर आपला दावा सांगितलेला नाहीये. म्हणजे अगदी नंदराजाच्या घरी मुलासारखं वाढून सुद्धा गोकुळाचा अधिपती तो कधी झाला नाहीये. त्या गोकुळवासी लोकांच्या हृदयाचा अधिपती झाला, प्रत्येकाच्या हृदय सिंहासनावर तो विराजमान झाला, पण गोकुळाचा प्रमुख झाला नाही. मथुरेमध्ये कंसाचा वध केल्यानंतर यादव म्हणून मान्यता असलेल्या कृष्णाला मथुरेचा राजा होणं खूप सोपं होतं, पण मथुरेचं राज्यही कृष्णानं स्वीकारलेलं नाहीये. त्यामुळं ते पुन्हा त्याच्या त्याच्या मूळ वारसांच्या हवाली करून टाकून त्या सुरक्षित करून निघून गेलेलं आहे. त्यामुळं कधीच कोणत्याही ईश्वरी अवतारात त्या राज्याचा स्वामी होण्याचं मोह ईश्वरी अवताराला झालेला नाहीये आणि तो संकेत आहे, ते ज्ञान आहे, ती पद्धत आहे की तुम्ही कोणाला मदत कराल तर मदतीच्या बदल्यात त्याच्यावर ताबा मिळवाल असं अजिबात होत नाही. सदरक्षणाय खलनिग्रहणाय यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हे लक्षात ठेवायचं. संभवामी युगे युगे ठीक आहे, पण मी त्याचा स्वामी होणार नाही, हे साधं सरळ गणित आहे. मदत केली म्हणून मालक झालो असं होत नाही, हे लक्षात ठेवायचं. आता कृष्ण मथुरेत राहतोय खरा, पण सतरा अठरा वेळेला जरासंध सातत्यानं मथुरेवरती वार करतोय.
तो राजा नाही आहे, पण कार्यकारी मंडळ जे आहे, मार्गदर्शक मंडळ आहे, त्या मार्गदर्शक मंडळात तर हा आहेच आहे. जरासंधाला आपल्या नात्याचा अपमान झाला, मृत्यू झाला याचा राग आहे आणि तो सारखा आक्रमण करतोय. म्हणजे मथुरेत जोपर्यंत कृष्ण राहील तोपर्यंत जरासंधाच्या हल्ल्याने मथुरा जर्जर होत राहील. म्हणजे मथुरेच्या राज्याला एकच चिंता सतत असायची की कधी मगध देशचा राजा जरासंध आक्रमण करायला येईल. हे सारखी युद्धाची तयारी. जसं आता अफगाणिस्तानचं चालतं ना, सारखं युद्ध, कधी ना कधी. जसं आता रशिया युक्रेन चालू आहे, रोज युद्ध, अरे वैतागून जातो माणूस त्या युद्धाने. जसं फिलिपाईन्स इस्रायल चालू आहे, रोज युद्ध, कधी मिसाईल येईल सांगता येत नाही. तो भोंगा वाजतो आणि पळा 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 सुरू होतो, पळा आपल्या बिळात जाऊन लपा असं सुरू होतं. तसं मथुरावासियांचं झालेलं होतं. रोज उठायचं आणि घाबरून बिळात लपून बसायचं किंवा सैनिकांनी लढायला बाहेर जायचं. बरं, सैनिक लढतील, पराक्रम दाखवतील, जरासंधाला पराभूत करतील, वापसही येतील विजयी होऊन, त्या नागरिकांचं काय, ज्याचा काही संबंध नाही, सतत राहावं लागतंय. आणि जरासंध आक्रमण का करतोय तर मथुरा कृष्णाला स्वीकारते आहे म्हणून. तिथेही मथुरेत काही नातलग आहेत ज्यांना फार अवघड वाटतंय. तिथे कालयवनासोबत युद्ध न करण्याचा निर्णय घेऊन कंसानं कालयवनाच्या समोर न जाता आपल्या परस्पर त्याला यमसदनी पाठवलं. आता कृष्णाच्या मनामध्ये विचार येतो आहे की मी जितके दिवस मथुरेत राहील तितके दिवस मथुरा असुरक्षित राहील, कारण जरासंधाचं लक्ष मी आहे. आता युद्ध करायचं नाही तर मी मथुरा सोडायची असा निर्णय भगवान श्रीकृष्ण घेतात. भगवान श्रीकृष्णांनी नेहमीच युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. आता आलीच खुमखुमी अंगावर तर एक थापडी मारून संपवून टाकलाय. या सगळ्या शंकरपाळ्यांना एका थापडीत मारीन हे कृष्णानं नेहमी सांगितलेलं आहे, पण ज्या शंकरपाळ्यांना कळलं नाही त्यांना कोण काय करणार. नेहमी युद्ध न करण्याची सामंजस्याची भूमिका घेऊनच कृष्ण वावरत असतो. आजकालही तसंच होतं, म्हणजे ज्यांना यायचंय त्यांनी यावं प्रवाहात, सज्जन होऊन, सज्जन होऊन यावं, काही करायला मिळणार नाही. युद्ध नकोच आहे, संघर्ष नकोच आहे. आलेच की घड्याळवाले आले, धनुष्यवाले आले, बाणवाले आले, संघर्ष सोडून. असंच असतं, संघर्ष करायचा नसतो आधी. उगाच खुमखुमी दाखवायची नसते, संपवून टाकीन, खलास करीन, मर्द असाल तर या, हे असाल तर या, असं उगाच म्हणायचं नसतं. उगा असं म्हणणं असतं ते, मर्द असाल तर समोर येऊन लढा. अरे सोपं काम काय असतं, थोडं जरा सामोपचारानं जेवढं घेता येईल तेवढं घ्यावं. कृष्णानं असंच केलेलं आहे, सारखं युद्ध नाही केलेलं, उगं उठलं की युद्ध नाही केलेलं. प्रत्येकाला एक संधी दिली आहे. शिशुपालाला संधी दिली आहे, जरासंधाला संधी दिली आहे, कंसाला संधी दिली आहे, एवढंच काय तर पितामह भीष्मांना संधी दिली आहे, दुर्योधनाला संधी दिली आहे. दुर्योधनाकडे तर गेले होते शांती प्रस्ताव घेऊन, बाबा तुला राज अर्ध राज्य देणं शक्य नाही तर पाच गाव तरी दे, मी त्यांना तेवढं घेऊन छान राहायला सांगतो गपचूप. तेही ऐकलं नाही दुर्योधनाने. असं न ऐकता ज्यांना खुमखुमी आहे ना युद्धाची, त्यांना मात्र एका थापडीत लोळवण्याची क्षमता कृष्णाच्या मध्ये आहे. त्यामुळं सामोपचाराने युद्ध टाळणारा रणछोडदास कृष्ण आहे. त्यांना आताही ठरवलंय की उगाच मथुरेला त्रास करत बसण्यापेक्षा आपण जाऊ जरा वेगळंच राज्य स्थापन करू, वेगळंच गाव स्थापन करू, जरा सुरक्षित करू, तिथे कोणी येणार नाही अशा ठिकाणी करू, कोणाला युद्धाला उगाचच खुमखुमी येऊन पोहोचेल अशा ठिकाण करणार नाही. आणि त्या शोधामध्ये कृष्ण आहे. रण नको आहे, युद्ध नको आहे, शांती हवी आहे. आता कृष्णाला ते गाव सापडलंय. गुजरात राज्याच्या लागून असलेल्या समुद्र किनाऱ्याच्या जवळ एक बेट आहे, ज्या बेटावर रेवत नावाच्या राज्याचं राज्य आहे. तो बेट त्याच्या ताब्यात आहे. आणि या रेवत राजाला एक बलदंड सशक्त अशी रेवती नावाची कन्या आहे. या रेवती नावाच्या कन्येचा विवाह बलरामाशी होतो आणि मग हा रेवत राजा त्याची नगरी वसविण्याची परवानगी भगवान श्रीकृष्ण आणि भगवान बलरामाला, बळीराजाला देतो आणि सांगतो की तिथं तुम्ही नगरी वसवा. विश्वकर्माच्या मदतीनं समुद्रात बेटावरती कृष्ण आपली द्वारिका नावाची नगरी वसवतो आणि सगळ्या मथुरेतल्या इकडच्या यादवांना घेऊन तो द्वारिकेत स्थलांतर होतो. आता कृष्ण हा फक्त यदुवंशीय गोपालक उरलेला नाही आहे, तो द्वारकाधीश झालेला आहे, तो राजा झालेला आहे. या क्षत्रियांच्या सोबत, या सगळ्या राजांच्या सोबत एक राजा म्हणून त्याची स्थापना झालेली आहे आणि तो आता सगळे राजधर्म निभावण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातो आहे. या राजानं अनेक गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे शिशुपाल राजाच्या सोबत लग्न करण्यासाठी विदर्भ देशाची राजकन्या रुक्मिणी हिचं ठरलं होतं. तिचा भाऊ रुक्मीला वाटत होतं की आपल्या बहिणीचं लग्न शिशुपालाच्या सोबत व्हावं, पण रुक्मिणी रुक्मिणी ठाम आहे, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी असं ती म्हणते. आणि मग कृष्णाला बोलावून घेते, स्वतःच हरण करवून घेते. शिशुपालाला याचाही राग आहे, आपली बायको कृष्णानं पळवून, आपली होणारी बायको कृष्णानं पळवून नेली याचाही राग आहे.
आणि तो जरासंधाचा नातेवाईक आहे म्हणूनही त्याला राग आहे. आताच्या काळामध्ये रुक्मिणीसोबतचा विवाह होतो आहे. अशा अनेक कन्यांसोबतचे कृष्णाचे विवाह होत आहेत. कृष्ण या राजधर्मातून अनेक विवाहातून आपल्या सोबतच्या राजांना घट्ट वीणमध्ये बांधतो आहे आणि अशाच एका संबंधातून स्वयंवरासाठी सुद्धा तो जातो आहे. आता जरासंधाला आणि शिशुपालाला कृष्णाचा पराभव करणं हे अवघड यासाठी आहे की द्वारकेपर्यंत, मगध ते द्वारका हा प्रवासही खूप लांबचा आहे. द्वारका बेट आहे, ती समुद्रात आहे, तिथपर्यंत युद्ध करत ते कौशल्य आणि ती क्षमता जरासंधाच्या मध्येही नाही. जळफळाट करण्यापलीकडं जरासंधाच्या हातामध्ये काहीही उरलेलं नाहीये आणि कृष्ण मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातो आहे आणि आपला राजधर्म वाढवतो आहे, द्वारिकेचे संबंध वाढवतो आहे. आणि याच संबंधातून भगवान श्रीकृष्ण द्रुपद राजाच्या दरबारामध्ये त्याने आपल्या कन्येच्या विवाहाप्रित्यर्थ आयोजित केलेल्या समारोहामध्ये एक राजधर्म म्हणून उपस्थित आहेत आणि द्रौपदीचा सखा म्हणूनही उपस्थित आहेत. मी बंधू असं म्हणत नाही, सखा म्हणूनही उपस्थित आहेत. आणि तिथे भगवान श्रीकृष्णाची पुन्हा भेट होते आहे ती त्यांची आत्या असलेल्या कुंतीच्या पाच पुत्रांशी आणि अर्जुनासोबत द्रौपदीचा विवाह करून दिला जातो आहे. आणि भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला घेऊन कुंतीच्या त्या अज्ञातवासात लाक्षागृहातून बाहेर पडलेल्या कुंतीनं आपल्या पुत्रांना लपवत लपवत जंगलातून फिरवलेलं आहे. तिथे भगवान श्रीकृष्ण कुंतीच्या समोर प्रत्यक्ष उभे राहतायत आणि सांगतायत, आत्या, तुझा आणि माझी जन्मभूमी एकच आहे. तिथे आपण आता पुन्हा कंसाचा प्रवेश, कृष्णाचा प्रवेश होतो आहे आणि महाभारताची कथा पुढे सरकते आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.